नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांचे मी उदय लाडकर वेळेत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. पण मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये का व कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार साडेचार हजार पार. पण मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कधी व का होणार साडेचार हजार पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे, तर मला वाटतं हळू शेवटपर्यंत एकदा पहा. त्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नांची तुम्हाला मिळतील या ठिकाणी अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मोदी सरकार गेम चेंजिंग कशामुळे ठरणार आहे? कारण मोदी सरकारकडे सध्याच्या कंडिशनला एकोणीस लाख टन सोयाबीनचा शिल्लक साठा आहे. मोदी सरकार हा सोयाबीनचा शिल्लक साठा कुणाला विकते आणि कधी विकते याच्यावरती सोयाबीनच्या बाजारभावाची दिशा अवलंबून आहे. उदाहरणार्थ, मोदी सरकारने सध्याच्या कंडिशनला जर सोयाबीनची विक्री केली तर सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के घसरू शकतो. परंतु मोदी सरकार सध्या सोयाबीनची विक्री करण्याच्या मनस्थितीत नाही. कारण मोदी सरकारचं असं मानणं आहे, जर सध्या सोयाबीनची विक्री केली तर यामुळं सोयाबीनचा बाजारभाव कमी होऊ शकतो आणि मग जून महिन्यात सोयाबीनची पेरणी घटू शकते. अशा परिस्थितीत सरकारचं जे आत्मनिर्भर ऑइल मिशन आहे ते मात्र अडचणीत येऊ शकते. म्हणून मोदी सरकार सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करण्याच्या विचारात नसल्यामुळे सोयाबीनला आधार मिळू शकतो. मोदी सरकार जुलै अथवा ऑगस्ट महिन्यात सोयाबीनची विक्री करण्याच्या तयारीत आहे आणि याच्यामुळं आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात आता तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसू शकते. यामुळे जर नजीकच्या भविष्यात मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव मोदी सरकारमुळे साडेचार हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
विक्रीचा विचार करत असाल तर साडेचार हजाराच्या वर जसा भाव जाईल तिथं सोयाबीनची विक्री करा. ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपणास फायदा मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र आपल्या सर्वांना माझी शेती युट्यूब चॅनलवर मिळत राहील सतत. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.